बारा जून दोन हजार पंचवीसला अहमदाबाद इथे एअर इंडियाच्या Boeing seven eight seven Dreamliner विमानाचा भीषण अपघात झाला. आज या अपघाताला एक महिना पूर्ण होतोय. एका महिन्याने समोर आलेल्या प्राथमिक तपास अहवालात असं दिसून आलंय की उड्डाणानंतर अवघ्या एका सेकंदातच विमानाचं इंजिन इंधन नियंत्रण स्विच हे बंद झालं होतं आणि त्यामुळेच हा अपघात घडला असावा अशी प्राथमिक शक्यता वर्तवण्यात आली आहे. विमान अपघात तपास ब्युरोने बारा जून रोजी घडलेल्या या घडामोडींची तपशीलवार माहिती देणारा एक अहवाल नागरी उड्डाण मंत्रालयासमोर सादर केलाय आणि यामध्येच विमानाचा अपघात होण्याआधी कॉकपिटमध्ये दोन्ही वैमानिकांमध्ये नेमका काय संवाद झाला होता याची सुद्धा माहिती देण्यात आली आहे. हीच तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. Air India अपघाताशी संबंधित प्राथमिक तपास अहवालात एक महत्त्वाचा खुलासा करण्यात आलाय. तब्बल पंधरा पानांच्या या अहवालामध्ये कॉकपिटमध्ये दोन्ही वैमानिकांमध्ये नेमका काय संवाद झाला होता याची माहिती देण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे एअर इंडियाच्या विमानाने उड्डाण घेतल्यानंतर काहीच सेकंदामध्ये दोन्ही इंजिन बंद झाले होते अशी माहिती समोर आली आहे. इंजिन एक आणि इंजिन दोन यांना इंधन पुरवठा करणारे स्विचेस बंद झाल्यानंतर विमानाचं इंजिन बंद झाल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. विमानाच्या एखाद्या इंजिनाला आग लागली तर त्या इंजिनाशी जोडलेले फ्युअल कंट्रोल बटन लाल रंगात प्रकाशमान होते, त्यामुळे वैमानिकाला त्वरित आणि स्पष्ट इशारा मिळतो. मात्र इंधन पुरवठा करणारे हे स्विचेस बंद झाले होते, त्यामुळे इंजिन सुद्धा बंद झालं. इतकंच नाही तर ज्या वेळेला वैमानिकांना ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणता आली, त्यांना पुन्हा इंजिन सुरू करता आलं, तोपर्यंत विमान अगोदरच खूप खाली उंचीवर आलं होतं आणि त्यानंतर विमान हे थेट डॉक्टरांच्या वसतिगृहावरती जाऊन कोसळलं आणि पुढे घडलेली घटना आपण सगळेच जाणता. याच अहवालामध्ये नमूद केलेला कॉकपिटमध्ये जो रेकॉर्ड झालेला संवाद आहे यामध्ये एका वैमानिकानं दुसऱ्या वैमानिकाला तू इंधन पुरवठा का बंद केलास असा प्रश्न केला होता, तर दुसऱ्या वैमानिकाचं उत्तर होतं की मी काहीही केलेलं नाही. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानाचे मुख्य वैमानिक हे सुमित सबरवाल होते, तर त्यांच्याबरोबर सहवैमानिक क्लाइव्ह कुंदर हे सुद्धा यावेळी विमान उड्डाणासाठी ऑन ड्युटी होते. या दोघांना सुद्धा विमान उड्डाणाचा पुरेसा अनुभव होता. सबरवाल यांना बोईंग विमान उड्डाणाचा तब्बल आठ हजार सहाशे तास तर कुंदर यांना अकराशे तासांहून अधिक विमान उड्डाणाचा अनुभव होता. उड्डाणापूर्वी दोन्ही वैमानिकांनी पुरेशी विश्रांती सुद्धा घेतली होती अशी सुद्धा माहिती एअर इंडियाच्या वतीने सादर करण्यात आलेल्या निवेदनामध्ये देण्यात आली होती. यातील मुख्य वैमानिक सुमित सबरवाल हे येत्या काहीच महिन्यांमध्ये निवृत्त होणार होते.
मात्र तत्पूर्वीच या अपघातामध्ये त्यांना आपले प्राण गमवावे लागले. दरम्यान ज्या इंधन पुरवठा बंद करण्याचा प्रश्न इथे उपस्थित आहे, त्या प्रश्नाबद्दल अमेरिकेतील काही तज्ज्ञांनी सुद्धा महत्त्वाची माहिती मांडलेली आहे. अमेरिकेतील विमान सुरक्षा तज्ज्ञ जॉन कॉक्स यांनी असं सांगितलंय की मुळातच इंजिनाला इंधन पुरवठा करणारं हे जे बटन आहे ते चुकून दाबलं जाण्याची शक्यता अत्यंत कमी असते, कारण कितीही चुकून धक्का लागला तरी ते सहसा चालू किंवा बंद होत नाही. रॉयटर्स या आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थेने विमान अपघातातील तपासाशी संबंधित सूत्रांच्या हवाल्याने असंही म्हटलंय की आतापर्यंतच्या तपासात कोणत्याही तातडीच्या यांत्रिक बिघाडाचं चिन्ह आढळलेलं नाहीये. त्यामुळे बोईंग सेव्हन एट सेव्हन विमानाचं संचालन करण्याच्या पद्धतीत कोणताही बदल करण्याच्या सूचना अद्यापही विमान कंपन्यांना देण्यात आलेल्या नाहीयेत. दरम्यान अहमदाबाद विमान दुर्घटनेचा अहवाल समोर आल्यानंतर ब्लॅक बॉक्समधील माहितीबद्दल सुद्धा विश्लेषण सुरू आहे. ब्लॅक बॉक्समध्ये उपलब्ध असलेला डेटा हा डाउनलोड करण्यात आलाय व त्याची पडताळणी करून त्यातूनही काय निष्पन्न होतंय हे लवकरच सर्वांसमोर येईल. याविषयीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksatta डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.